नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारी कांदा लसूण विरहित पितृपक्षसाठी कारल्याची भाजी. खूप सारा स्वयंपाक असतो, दोन तीन भाज्या असतात, मग कारलं मुरवा अजून भाजी बनवा असं न करता झटपट कारल्याची भाजी तयार होईल आणि सर्व मागून खातील. शिवाय आपण एकच मसाल्यापासून दोन ते तीन भाज्या बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे आपण पितृपक्षसाठी कांदा लसूण विरहित ही कारल्याची भाजी बनवतोय. यासाठी एक पाव किलो एवढी मी ही कारली घेतली आहे. ही मोठी गावरान पावसाळ्यात हिवाळ्यात येते तीच कारली आहे. तुम्ही जी नेहमीची मोठी कारली येतात तीही घेऊ शकता. सर्व भाज्या आणि स्वयंपाकही जास्त असतो म्हणून आपण थोड्या थोड्याच भाज्या बनवतो, पण कारल्याची भाजी तर अगदीच थोडीशी बनवतो आणि एखाद गाजरमध्ये कडू लागला मग खात नाही. तर इथे आपण अजिबात तासन तास मुरवणार नाही आहोत, तरीसुद्धा ही भाजी कडू नाही लागत. तर मोठी कारली घेऊ शकता, पण त्याला एक वीस मिनटं तरी मुरू द्या. पण ही गावरान कारली अजिबात कडू लागत नाही. मिळत असेल तर ही कारली घ्या. तर आता कारले मी देठाकडचा आणि पाठीमागचा भाग असा कट करून घेतला आणि गोल असे याचे हे काप करून घेतले. अगदीच तुम्हाला पातळ काप हवे असतील तर थोडीशी सुरी अशी तिरपी पकडायची आणि हे पहा असे थोडेसे तिरपे काप कापायचे, असे लांबसडक होतात. आणि काही गोल कापून घेतले मी आणि काही असे तिरपे काप करून घेतले. हे खूप मस्त पातळसर असे काप होतात आणि दिसायलाही मस्त दिसतात. आता चिरलेल्या कारल्याला आपण हळद आणि मीठ लावून घेऊयात. त्यासाठी एका खोलगट भांड्यात ही सर्व कारली टाकूयात आणि यातच अर्धा चमचा एवढी हळद घालूयात, अर्धा चमचा एवढे मीठ. आता हळद आणि मिठात थोडंसं पाखडल्यासारखं करून घेऊयात, म्हणजे हळद मीठ चांगलं कारल्याला लागेल. हवं तर तुम्ही हाताने सर्व मिक्स करून घेऊ शकता. जास्त तासन तास मुरवायचं नाही आहे आपल्याला, फक्त अगदी छोटासा एक कोरडा मसाला बनवेपर्यंत हे एक पाच दहा मिनटं हळद मिठात राहतं आहे. आता हे थोडंसं एक पाच दहा मिनटं बाजूला ठेवूयात. गॅसवर आता तवा ठेवून घेतला. यात तीन ते चार अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घालूयात. यासोबतच इथे आपण एक चमचा एवढे धने घालूयात. एक पाव किलो कारल्यासाठी एक चमचा एवढे धने घेतले आणि इथे एक चमचा एवढी ही मोहरीची डाळ किंवा अख्खी पिवळी मोहरी तुम्ही घेऊ शकता, जी लहान मोहरी येते पिवळी ती, किंवा नसेलच तर तुम्ही जी नेहमीची आपली मोहरी आहे तीही घेऊ शकता. यासोबतच इथे एक चमचा एवढे जिरे, अर्धा चमचा बडीसोप. आता हे मसाले आपण मंद आचेवर थोडेसे खरपूस असे भाजून घेऊयात. मिरची ही वातट आहे, मग थोडीशी खमंग भाजली गेली की खलबत्त्यात किंवा मिक्सरला पटकन अशी बारीक होते. तर आता पटकन हा सर्व मसाला काढून घेतला, थोडासा शेकल्यासारखा केला, गरम करून घेतला आणि तव्यातून काढून घेतला. यातच आता थोडेसे शेंगदाणे भाजूयात.
हा मसाला आपण गवारीच्या भाजीसाठी, वांगे बटाट्याच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकतो. म्हणजे एका मसाल्यामध्ये दोन ते तीन भाज्या होतात, त्यासुद्धा कांदा लसूण न वापरता. आता शेंगदाणे ही साल तडकेपर्यंत मस्त असे भाजून घेतले आणि काढून घेतले. आता इथे मी शेंगदाणे आणि हा मसाला असा बाजूला करून घेतला. हवं तर तुम्ही खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता, पण पितृपक्षसाठी बनवतोय, वेळ कमी असतो म्हणून मिक्सरलाच मी इथे फिरवून घेते. तर मिक्सरलाही पटकन होतं मग. तर सुरुवातीला असा हा मसाला फिरवून घ्यायचा, म्हणजे मिरची लवकर बारीक होते. शेंगदाणेही एकत्र घातले असते तर मग मिरची बारीक होत नाही लवकर, म्हणून थोडंसं आधी चालू बंद करून फिरवून घेतलं. लाल अख्ख्या सुक्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. बेरडी मिरची घेत असाल तर एखादी वाढवून घ्या किंवा कमी तिखट क खात असाल तर एखाद मिरची कमी करून घ्या, पण लाल सुक्या मिरचीतच हा मसाला बनवा. खूप मस्त अशी कारल्याची भाजी किंवा कुठलीही भाजी होते. तर थोडंसं जाडसर असं शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतले. आता कारल्याकडे वळूयात. तर कारलेही हळद मिठात मस्त मुरले होते एक पाच दहा मिनटं. तर मिठाचंही पाणी झालं आहे आणि कारल्यातून सर्व कडवट पाणी बाहेर आलं आहे, म्हणून थोडंसं असं पिळून घेऊयात या पद्धतीने. हे पहा, सर्व अशी कारली पिळून आपण काढून घेऊयात. कारल्याची जी काप आहे ती मुरली नाही पाहिजे, व्यवस्थित अशी ही कारले या पाण्यातून पिळून काढून घेऊयात, म्हणजे सर्व कडवट पाणी निघून गेलं. हे पहा, अजिबात मग कारली कडू लागत नाही. आणि पितृपक्षसाठी तर ही कारली मस्त अशी होतात. थोडी जरी भाजी पानात वाढली तरी मागून खातील पुन्हा. आता कारली आपण एक दोन पाण्याने चांगली धुवून पिळून काढून घेऊयात, म्हणजे यात जे जास्तीचं मीठ आहे तेही सर्व निघून जाईल. तर सर्व कारली इथे पिळून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात तेल घालूयात. जे कांदा लसूण खात नाही ते नेहमीसुद्धा ही अशी या पद्धतीने कारल्याची भाजी बनवू शकता, किंवा जे खातात ते सुद्धा या पद्धतीने बनवली तरीसुद्धा पुन्हा बनवायला लावतील, एवढी मस्त अजिबात कारली कडू लागत नाही. आणि पितृपक्षसाठी जर बनवत असाल तर हीच कारली घ्या, गावरान कारली, म्हणजे अजिबातच जेवणात एखाद घाससुद्धा कडू लागत नाही. मस्त अशी कारल्याची भाजी होते. तर तेल गरम झाल्यावर मी ही पिळून घेतलेली कारली चांगली दोन ते तीन मिनटं या तेलात परतवून घेतली आणि चांगली परतल्यानंतर आता गॅस मंद आचेवर केला, यावर झाकण ठेवूयात आणि दोन तीन मिनटाची वाफ दिल्यानंतर आता पुन्हा कारली मस्त हलवून घेऊयात. तर अजिबात कारल्याची काप इथे मोडली नाही आहे, हे पहा. तर एक तीन चार मिनटाची वाफ देऊन घेतली आणि यात आता काश्मीरी मिरची पूड घालूयात, अर्धा ते एक चमचा एवढी, सोबतच पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात. आता आपण आधी थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून इथेही मीठ कमी वापरायचं. जरी आपण पाण्यातून धुवून घेतले तरीसुद्धा थोडंसं कारलं कारल्यात मीठ राहतंच म्हणून अगदी बेताने आणि अंदाजाने मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घातल्यावर अजून पुन्हा दोन तीन मिनटं मस्त असं परतवून परतवून घेतलं आणि ह्यात आता घालूयात आपण जो शेंगदाण्याचा कूटसोबत मसाला करून घेतला होता तो घालूयात. आणि मसाला घातल्यावर पुन्हा अजून दोन तीन मिनटं मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. अगदी झटपट ही कारल्याची भाजी होते. पितृपक्षसाठी जर बनवत असाल तर पटकन ही भाजी होते, नाही कारले मुरवायचे वाफवायचे आणि अगदी झटपट तयार होते. म्हणजे स्वयंपाक जास्त असतो तेव्हाही आपण या झटपट भाज्या तयार करू शकतो आणि एकाच मसाल्यामध्ये दोन ते तीन भाज्या होतात. तर अजून मी मसाला घातल्यावर दोन तीन मिनटं परतवल्यानंतर आता पुन्हा एक दोन मिनटाची वाफ दिली आणि सर्व मसाला मस्त कारल्यात मुरला आहे, चांगला परतल्या गेला आहे. तर आता कारली पाहूयात तर कितपत आपली कारले शिजले. तर हे पहा, चमचा रोवताच अगदी वेगळा असा पीस होत आहे, म्हणजे कारली मस्त शिजली. आता तुम्हाला जवळून दाखवते. तर हे पहा, बोटाने प्रेस होतोय, एवढं छान कारलं शिजतंय अगदी कमीत कमी वेळेत. कुठलंही कारल्याची फोड पाहिली तर अगदी दोन तुकडे होत आहेत. इतकं मस्त असं कारलंही शिजलं आहे आणि खूप चटपटीत अशी ही भाजी झाली आहे. नेहमी कांदा लसूण खात नाही ते नेहमी अशी भाजी बनवू शकता. इतकी छान अशी चटपटीत कारल्याची भाजी तयार झाली. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम कारल्याची भाजी सर्व करूयात. अगदी झटपट तयार झाली. आपण कारलीही मुरवली नाही तरीसुद्धा न आवडणारीसुद्धा आवडीने खातील किंवा नेहमीही आपण अशी कारल्याची भाजी बनवू शकतो किंवा कांदा लसूण तुम्ही खात असाल तेव्हा कांदा लसूण टाकूनही बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी किंवा हा मसाला आपण गवारीच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकतो. म्हणजे दोन भाज्या आपल्या एकाच वेळेस तयार होतात पितृपक्षसाठी. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.